माजी मुख्यमंत्री prithviraj chavan महाराष्ट्र काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ आणि प्रामाणिक नेते अशी त्यांची पक्षातली ओळख आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसनं त्यांना थोडं साईडलाईन केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं काँग्रेसनं महाराष्ट्राची लोकसभा निवडणुकीची प्रचारसूत्र अखेर निष्ठावंत prithviraj chavan यांच्या हाती सोपवली आणि नाना पटोले आल्यावर काहीसे साईडलाईन झालेले prithviraj chavan पुन्हा एकदा चर्चेत आले. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते prithviraj chavan यांच्या हाती आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या राज्यातल्या काँग्रेसच्या प्रचाराची धुरा देण्यात आली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी prithviraj chavan यांना महाराष्ट्राचे प्रचार प्रमुख नेमण्याचा प्रस्ताव स्वीकारलाय अशी माहिती काँग्रेसचे संघटन सचिव के.सी. वेणुगोपाल यांनी दिली आहे. prithviraj chavan यांच्या या महत्त्वपूर्ण नेमणुकीमुळे ते पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेत. सध्याची प्रचार प्रणाली ही तंत्रज्ञानावर आधारित आहे. prithviraj chavan हे तंत्रज्ञानातील तज्ज्ञ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि या निकषावर त्यांची ही निवड महत्त्वपूर्ण ठरतीये. मात्र महाविकास आघाडीत काम करताना त्यांचा पुन्हा एकदा सामना शरद पवारांशी होणार आहे. शरद पवार आणि prithviraj chavan यांच्यातलं वैर जगजाहीर आहे. prithviraj chavan हे शरद पवारांचे नावडते आहेत असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. 2014ला prithviraj chavan मुख्यमंत्री असताना तत्कालीन शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा काढून घेतला आणि सरकार पडलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ दिल्या होत्या. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं prithviraj chavan यांना काँग्रेस हायकमांडनं बाजूला करत आणलं होतं. मात्र आता महाराष्ट्रात काँग्रेसला पूर्णपणे गळती लागून अशोक चव्हाण यांच्यासारखे माजी मुख्यमंत्री देखील पक्षाबाहेर गेल्यानंतर काँग्रेस हायकमांडनं ओल्ड गार्ड असलेल्या prithviraj chavan यांच्यावर विश्वास टाकत त्यांच्याकडे महाराष्ट्र काँग्रेसची प्रचारसूत्र सोपवली आहेत. prithviraj chavan हे खरं तर केंद्रीय राजकारणात मुरलेले नेते. त्यांना सोनिया गांधींनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्याआधी ते तब्बल 6 वर्ष पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते. त्यामुळे prithviraj chavan यांना केंद्र सरकारमधले बरेच बारकावे माहिती आहेत. महाराष्ट्रातल्या त्यावेळच्या इतर कोणत्याही बड्या केंद्रीय मंत्र्यांपेक्षा prithviraj chavan यांनी ते खातं अधिक सक्षमतेनं सांभाळलं होतं. prithviraj chavan यांचं संपूर्ण घराणंच हे काँग्रेसनिष्ठ आहे. prithviraj chavan हे त्यांच्या आई वडिलांपासून मूळ काँग्रेसी, विशेषतः गांधी कुटुंबियाशी निष्ठावंत राहिलेत. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण हे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात संरक्षण उत्पादन राज्यमंत्री होते, तर त्यांची आई प्रेमला काकी चव्हाण या अखंड काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि खासदार होत्या.
महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाणांचा प्रभाव होता तरी त्यांचा अतिरिक्त भार आनंदराव चव्हाण किंवा प्रेमला काकी चव्हाण यांच्या नेतृत्वावर पडू शकला नाही. यशवंतराव चव्हाण यांनी 1977 नंतर इंदिरा गांधींपासून वेगळं होत महाराष्ट्रात स्वबळ अजमावलं. त्यावेळी प्रेमला काकी चव्हाण यांनी इंदिरा गांधींची भक्कम साथ दिली होती. 1980 मध्ये इंदिरा गांधींनी प्रचंड विजय मिळवल्यानंतर यशवंतरावांनी त्यांच्यासमोर राजकीय शरणागती पत्करली. पण त्यानंतर देखील महाराष्ट्रावरचा यशवंतरावांचा प्रभाव टिकून राहण्यापेक्षा तो कमी होत गेला. या उलट प्रेमला काकी चव्हाण महाराष्ट्रातल्या प्रभावी नेत्या म्हणून वावरल्या. prithviraj chavan हे देखील केंद्रीय राजकारणात अतिवरिष्ठ पदावर वावरले. ते पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते, त्यानंतर विज्ञान तंत्रज्ञान मंत्री होते आणि नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. शरद पवारांशी यशस्वी राजकीय पंगा घेणाऱ्या निवडक नेत्यांमध्ये prithviraj chavan यांचा समावेश होतो. आता तर त्यांच्याकडे काँग्रेस हायकमांडनं महाराष्ट्रातील प्रचार सूत्र सोपवली आहेत. मोदी लाटेत हे आव्हान ते कसं पेलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण त्याही पेक्षा त्यांची पक्षनिष्ठा अधिक महत्वाची आहे. महाराष्ट्रात अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष पद देऊन काँग्रेस हायकमांडनं वेगवेगळे प्रयोग करून पाहिले, पण त्यांना अपेक्षित यश आलं नाही, कारण मोदी लाटच जोरदार राहिली. अशोक चव्हाणही आता काँग्रेस सोडून गेलेत. अखेर 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं काँग्रेस हायकमांडनं पुन्हा एकदा prithviraj chavan यांच्यावर विश्वास टाकून त्यांच्याकडेच महाराष्ट्रातली प्रचारसूत्र सोपवली आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.